खदलान खदलान म्हणलं बघ. ओ हो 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 हो, आला तो. हे बघ कत्ती आलं ना या. लॉटरी लॉटरी. तो सुको तशी बोलतो नाही बसेल. तो बघ, तो सुको तो थांब परशील. हे बघ हे बघ हे बघ, याची मजा बघ, याची मजा बघ. नमस्कार मंडळी, मी Ganesh koli. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. आज धमाल बनवणार, धमाल म्हणजे मोठे मावरची धमाल दाखवणार आहे. वाजले किती ना ते पहिले दाखवतोय, नंतर पुढच्या गोष्टी करू. किती वाजले? बारा वाजून एक्केचाळीस, म्हणजे पावणे एक झाला रात्रीचा. आणि आपण चाललो मच्छीला. गोट्या आहे, गोट्या बाबा लय मैदाना गाजवली गोट्याने. गोट्या तयार होता आपल्याला आता. गोट्या रस्ता दाखवेल, त्याच्या मागशी जाऊ आपण. हे बघताय आपला समोरचा आजचा लोकेशन, आजच्या Fishing चा लोकेशन खतरनाक आहे. दाखवीन तेव्हा तुमचं डोलाचं उलट होतील. सध्या बघा इथं लय लांबशी माणसं आलं, बदलापूरशी आली नाही, पार्टी करायला का मावरा खावला. तिकडे पुन्हा आहे अजून, पण नाही दाखवू शकत.
इकडे जेडब्ल्यूसी चे डेप्युटी मॅनेजर आले.
एका साईडला पंप लावलेत आणि पाणी काढायला सुरुवात केली. आणि तुम्ही समोर बघताय जसा पाणी सुकत चाललाय तसा मावरा आता आपल्याला एक साईडला दिसायला लागलाय. म्हणजे पाणी कमी होईल तसा मावरा दिसायला लागलाय. बघताय असा पूर्ण आता नदी पूर्ण अडवलेली आहे, त्याच्यामुळे ती आटत चालली असते असते आणि सगळा मावरा आता वर यायला लागलाय. मोठा मोठा मावरा ही व्हिडिओ बघायला भेटणार तुम्हाला. शिवर बघताय, शिवर जाम मोठं मोठं शिवर आणि मला तर वाटतं गोणी भरून भरून शिवर भेटेन, एवढं शिवर आज आपल्याला भेटणार. इने आला बघ आवऱ्यान
होय, यो यो ॲटम आहे ना, पावसाचा ॲटम आहे, पावसासाठी.
असं तरत राहतं.
हा
थोडा थांबा, थोड्या वेळानं सगळा आटणार आहे. बारक्या दिवजा काय बोलतो त्याला,
या जिलब्या, हा जिलबी, जिलबी बघ,
जिलब्या, काय केलं गोट्या जिलब्या बारीक बारीक हे पाण्यावर धावतात त्या.
बारीक जिलब्या. तू आहे ना पावसाळचे एक नंबर.
हे तरते तर तरते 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 तो पाणी सुकते तोपर्यंत तरते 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 बघ रात्र. आणि इकडं चाली धमाल. इकडं बघा टिक्के धरते टिक्के तो. हे बघ, हे बघ उरतान बघ,
पकड सर्वे पडला.
हे बघ धावताना बघ, हे बघ कसं नाही बघ, हे बघ
लाईव्ह लाईव्ह लोक त्यांना लाईव्ह वाटलं पाहिजे ओरिजिनल. पोचा बिचा धरताना दाखव त्याला.
हे बघ ते आलं बघ, इकडं आण रे, इकडं अरे तेव जातील. इकडे दाखव, इकडे दाखव. हे बघ चांदी, मी आणि काहीतरी डायमंड आणलंय वाटतं. हे बघ कसला आणलाय त्याने, पोचा बघ कसला आणलाय. हे बघ कसला आलं बघ, कसला मोठा होता बघ, कसला Shivra बघ. हे बघ Shivra बघ,
बघ इकडे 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 इकडे.
बघ कसला उरला डाकू. बघा कत्ती बघा, खदलान खदलान म्हणलं बघ. तो बघ
फोकस फोकस मारा पाहिजे.
तो कसना आहे बघ, उसल. हे बघ शिवर खवली बघ, खौल बघ,
मी आलो ऐकलं
इकडं बघ तार रावलाय सगळा. लहानशी नुसता उरल मावरा.
त्याला.
आला तो. हे बघ कत्ती आलं ना या.
Lottery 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 lottery. कोण आहे ना?
बी घे ना.
कोणाची चार्जिंग नाही ना.
पाय ते टाकली खालची. ई बघ, हे बघ इथं जन करला डायरेक्ट सगळे. जशी चिवण्यांची वलगण दाखवलेली ना तशी बघ ही तशी वलगण आहे बसेल. हे बघ कवली बघ, सुकव बघ,
काय इकडे काय रो
वलगण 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 आली, वलगण आली, वलगण आली, वलगण शिवराज
मागे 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 इकडे बघ.
तो बघ
तरी नाही होणार भाऊला आता.
पकडला पकडला पकडला.
शिकला भाऊ, शिकला भाऊ,
गेल.
हा घ्या.
भाऊ शिकला धरायला,
सुकव नाही भेटत बघ, सुकव भेटला नाही, सुकव भेटला नाही, सुकव.
शिकला धरायला.
पकडू
हे बघ कसनात बघ, हे सुकव तो थांब परशील पाय. हा यार आता सगळी ठेवली ना, पाणी कमी केलंय ना, आता सगळी ठेवली.
Katala बघ, Katala बघ, Katala बघ, Katala बघ, Katala बघ, दोर Katala बघ.
उरलं बघ, कलशी घुसला डगराच्या याला.
याला
म्हणजे भांडणं भांडणं झाले बघ. अरे कटलं कटलं तुला सांगते ना, कटलं. अरे भाई हे बघ कसं आलं.
गाठीला समजा आहे ना?
नाही नाही हे बघ कधी मोठा बघ.
हा पण नाही
हे बघ हल्ली हल्ली जोर घातली, जोर जोर घातली हल्ली.
ते बघ केवढे आहेत हे बघ.
पाणी कमी झालंय ना. हे बघ आला सुकव आला बघ,
बाबा बाबा
पाठवू येतो ना.
गेला सुकव ढेंगा
पकड पकड, पाहिलं पाहिलं पाहिलं. आयला
गेलं सुकवला.
Shivra बघ कसला दिलाय. हे बघ आता जवळजवळ पाणी सगळं सुकत चाललंय. मशीन लावलेली आहे. मारणाचं शिवरात Shivra मास मारणाच वाढ बघताना सगळी सुकाची.
त्याच्यात पण शिवरे आहेत.
हे बघ आता याच्यानंतर धरणार आपण. हे बघ पाणी आता कमी करायचं आहे. ही एक मशीन लावली तर तिचे आहे
बाराशे
बाराचे आहे ना, बाराची मशीन आहे.
वरती वरती माणसांना शब्द पंच्याहत्तर वर्षाचा माणूस बघ, पासष्ट वर्षाचा माणूस आहे.
तरुण आहे, पंच्याहत्तर वर्षाचा तरुण.
आणि आमच्या हा छोटा आमचा पार्टनर आहे.
आमचा यो साठ. ए मागे फिर, ए मागे फिर,
तुम्ही तिकडे बघ. ओम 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 ए युट्यूबला येशील. ए ओम ए युट्यूबला येशील.
परला.
ए ए पाणी नको.
यो बघ Shivra बघ पाय अशी. हे बघ ये आता ये शिवरांची मजा बघा.
ए
डगरा येतो यो. हे बघ हे बघ हे बघ याची मजा बघ, याची मजा बघ. यो बघ सुकवतो आलं सुकव. यो बघ यो बघ यो बघ यो धर. अरे यो धर यो धर यो बघ यो बघ यो बघ पाय दिलास बघ.
टाक टाक याच्यात. अरे टाक तो तो टाक तो टाक याच्यात पहिला. ए ए मी तो टाक याच्यात पहिला.
आज हे बघा लॉटरी. हे बघ कशी दिलं पटक्यान Shivra.
हे बघ रापता.
साईज बघ असले. हे बघा वलगन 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 वलगन. यो बघ यो काय ऐक नाही. वलगन बघा वलगन वलगन.
वलगण वलगण हे बघ, वलगण वलगण वलगणली वलगणली शिवरांची वलगण आली. तो बघ
चल ए.
ए कल्प्या कल्प्या ए कल्प्या वरती कर याला.
ये वर ये.
शिवरांची वलगण. यो बघ, यो धरू दे, यो बा या वरती बघ.
तो नको धरू.
तू कव उरला मासा आहे आणि मोठा आहे. धमाल धमाल. ये बाई त्या अंगा काय, ये बाई या इथं या.
ओम ये बघ, ये बघ, ओम ये बघ, पकड पकड याला.
अरे हे कशाला सोडले पण? हा, तो पण ना कलाकार आहे.
यो बघ, यो बघ कसं नाही डाकू आहे Shivra. ये जा, ये बघा करायला किती लागलं ना बघा, मासं बघ करायला लागलं ना सगळं. हे बघा किती लागलं ना करायला. पायाशी पायाशी लोटा आतमध्ये, असं पायाशी लोटा होत ते बघा ते करलं पायाशी लोटाचं सगळं जाते. बघा किती गर्दी जमली.
तर रात्रीचा टाइम दाखव तरी गर्दी बघ.
ना टाइम बघ किती वाजलं, पावणे तीन. न गर्दी बघा पावणे तीन ला, पावणे तीन वाजले. घरी माझ्या ते यानीच म्हणली
ओम.
ए हो ओम पकड
वलगण वलगण आली वलगण.
पकड. अरे एक पण भेटत नाही तुला. अरे काय हा मोठा आहे.
हे बघा दमली सगळी दमली. त्या अरे त्याने तर अख्खा फुटेज घेतलाय.
ए ओम ओम
दमली बाबा सगळी, लय लय मेहनत घेतली आई ना, लय मेहनत घेतली.
दमलो दमलो.
तो आहे ना, तो सकाळपासून टाइमच बसलेला आहे. तो पंखा आवाज खातोय.
चला आम्ही पण निघतो आमच्या गावा. बाय.